नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. खरं तर या सगळ्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची परिस्थिती अशी राहिलेली आहे की सत्ताधाऱ्यांनी, मोदींनी, भाजप, अमित शहा यांनी काहीतरी एक कट रचावा आणि त्याचे बळी सगळे विरोधक कसे पडत जावे, म्हणजे त्यांनी टाकलेल्या जाळ्यामध्ये हे आपण अडकून जाऊन पडतो. किंवा ते हिंदी चित्रपटातलं गाणं ना तिसरी मंजिलमधलं, दीवाना मुझसा नहीं इस अंबर के नीचे, कातिल है आगे मेरा और मैं पीछे पीछे. मोदींच्या पाठीमागं फरफटत जायचं विरोधकांचं कारणच काय? अगदी आता शेवटचं म्हणजे उद्या शेवटचं टप्प्याचं मतदान होतं आहे. काल त्याचा प्रचार संध्याकाळी पाच वाजता संपला. हा प्रचार संपल्याच्या नंतर कन्याकुमारीमध्ये त्या जे स्मारक आहे विवेकानंद स्मारक, तिथे माता कन्याकुमारीचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि तिथे ती पावलं उमटली असा तो जुना इतिहास. त्या ठिकाणी कन्या विवेकानंदांनी ध्यानधारणा केली होती आणि आता मोदींनी त्या ठिकाणी जाऊन ध्यानधारणा करण्याचं आणि मौन व्रत साधन मौन धारण करण्याचं ठरवलेलं आहे. आता याच्यावरती काही फारशी प्रतिक्रिया द्यायची गरज नव्हती, मुद्दा नव्हता. त्याच्या मागं कॅमेरे धावणार का तर धावणार, त्याच्याकडे टी आर पी आहे, ते मोदीच्या मागं मागे या गोष्टी होणार. त्याच्यामुळे त्याच्यावरती अनाठाई जास्त काही बोलून त्याला महत्त्व देण्याच्या पेक्षा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं असं म्हणण्याच्या पेक्षा की तेव्हा त्याचं काय म्हणते अनुलेखानं टाळलं तरी एक वेळ सोपं गेलं असतं. तुमच्या हातामध्ये शेवटचा टप्पा आहे, जी काही तुमची बाकीची फ्लोअर मॅनेजमेंट म्हणतो आपण प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी त्या सगळ्या याद्या, पन्ना प्रमुख, प्रत्यक्ष केंद्रावरती बसणारी माणसं, ह्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करायचं सगळं तुमचं लक्ष, एकाग्रता. तुम्ही त्या मोदींच्या कन्याकुमारीच्या ह्या सगळ्या ह्यांच्या भाषेमधल्या ज्या नौटंकी आहे यांच्या भाषेतली जी, तिच्यावरती लक्ष द्यायची गरजच नव्हती काही. बरं, असं म्हणल्यामुळे यांनी ते मोठं केलं अजून ती गोष्ट. म्हणजे ज्यांचं काल लक्ष जाणार नव्हतं या गोष्टीकडे ते आता आपण ते पाहत बसतील किंवा त्याची चर्चा करत बसतील. भाऊ तोरसेकरांनी Video करून <laughs> मायावतींच्या काळातलं एक फार अप्रतिम उदाहरण दिलेलं आहे. त्यांनी जे बाबासाहेब आंबेडकर स्मारक केलं होतं, खूप मोठ्या हत्ती तिथे सगळे ते पुतळे उभे केले होते. मग निवडणुकीत कोणीतरी आजच्या याचिका दाखल केली की हे पुतळे म्हणजे त्यांचा प्रचार आहे, त्यांचं चिन्ह हत्ती आहे. मग निवडणूक आयोगाला आदेश दिले कोर्टानं की ते सगळे पुतळे झाकून टाक. मग झाकल्याच्या नंतर काय झाकले याच्यासाठी लोकांचं लक्ष जायला लागलं आणि अजूनच लक्षात राहिलं ते की पुतळे आहेत म्हणून तिथे. म्हणजे एरवी ते पुतळे असले असते तर कोणी पाहिलं नसतं, पण झाकले इतके मोठे पुतळे म्हणल्याच्या नंतर त्याची चर्चा जास्त झाली. मोदींच्या ह्या सगळ्या मौन ध मौन व्रत जे त्यांनी धारण कर अठ्ठेचाळीस तासासाठी किंवा हे ध्यानधारणा करणार त्याच्याकडे फारसं लक्ष द्यायची गरजच नव्हती.
पण तसं नसताना विरोधकांनी जे आपण सगळं अंगावर घेतले, मी म्हणलं ना की कातील है आगे मेरा और मैं पीछे पीछे, आम्हाला त्याच्या मागोमागच फरफटत जायचं आहे. त्याच्या भोवती निवडणूक फिरवणे त्यांना सोयीस्कर होती, पण आम्ही पण तसंच करणार. म्हणजे किती आश्चर्याची गोष्ट आहे, सात टप्प्यांचा प्रचार संपला, शेवटचा टप्पा आता उद्या मतदानाला जातो आहे. तिथपर्यंत विरोधकांचा एकही नेता पूर्णपणे मोदीच्या विरोधात म्हणून उभा राहू शकला नाही. एकही नॅरेटिव्ह, काही मुद्दा त्यांनी आपकी बार चारसो पार सारखा मुद्दा लावला, तो प्रभावीपणे राबवून दाखवला, त्याच्या जाहिराती केल्या, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. याच्या विरोधामध्ये विरोधी आघाडी एकत्र येऊन त्यांनी काही ठर म्हणजे आता तो आकडा समोर आलेला आहे, एक दोन नव्हे एकशे ऐंशी सभा, मागच्या वेळेसच्या चाळीस एकशे चौवेचाळीस सभांचं रेकॉर्ड म्हणून अजून चाळीस एक म्हणजे एकशे ऐंशी सभा मोदींनी घेतल्यात. आणि रोड शो गृहीत धरले वरचे सव्वीस सत्तावीस, तर जवळपास दोनशे सहा मोठे इव्हेंट एकट्या मोदींनी या निवडणूक काळामध्ये केले. आणि संपूर्ण काळामध्ये काहीतरी मला वाटतं फक्त पाच का सहा दिवस मोदी प्रत्यक्ष शांत होते. याच्या नेमकं उलट राहुल गांधींचा हा आकडा ऐंशी पर्यंत सुद्धा जात नाहीये आणि बाकी रोड शो आणि ते सगळं गृहीत धरून जेमतेम शंभर पर्यंतचा आकडा जातो आहे. आणि बावीस दिवस या सगळ्या काळामधून राहुल गांधी प्रचारातून गायब आहेत. बावीस दिवस तब्बल, म्हणजे अर्धा काळ राहुल गांधी गायब आहेत आणि मोदींनी फक्त पाच दिवस मोकळे सोडलेले आहेत. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, जो पंतप्रधान पदावरती माणूस आहे या काळामध्ये प्रचंड सगळी बाकीची कामं पण चालू असताना सुद्धा तो प्रचाराला एवढा मोठा वेळ देतो आणि तुम्ही काहीच करत नाही. शेवटचा टप्पा म्हणून खरं तर तो शांततेत, म्हणजे त्यांचा उद्देश काय असेल ती गोष्ट वेगळी, पण ह्यांनी फुकटच त्याला आता राजकीय रंग दिला आणि तो प्रचाराचा भाग समजले आणि उलट त्यांचा अजून हेतू साध्य झाला. म्हणजे जे त्यांना काय म्हणता येईल, त्यांना अपेक्षित सुद्धा नव्हतं ते सुद्धा जर साध्य होत असेल तर अजून म्हणजे ह्याच्यासाठी सारखं नशीब काय म्हणावं. मोदी असा नशीबवान नेता आहे की ज्याला विरोधक पण त्याला हवे तसे लाभलेले आहे. पण आम्हाला एक थोडा अजून वेगळा मुद्दा, ह्याच्यावर सगळे चर्चा करतायत, अजूनही काही Video समोर येतील, पण थोडासा एक वेगळा मुद्दा आम्हाला उपस्थित करायचा. ह्या मोदींच्या ध्यानधारणेवरती, मौनव्रतावरती टीका करण्यामागे परत एकदा तो सनातनचा जो द्वेष आहे इंडिया आघाडीचा, तो आहे, हा आमचा आरोप आहे. ज्या तामिळनाडूमध्ये या द्रविड चळवळीनं अतिशय घाणेरड्या पद्धतीनं सनातनवरती चिखलफेक केली, ही आताची गोष्ट नाहीये. उदयनिधी स्टालिन काय म्हणलेत ही आताची गोष्ट नाहीये, तात्पुरतं ही तर अगदी आधीपासून पन्नास वर्षापासून ही द्रविड चळवळ सगळी. तुम्ही उच्चवर्णीयांच्या विरोधामध्ये, मनुस्मृतीच्या विरोधामध्ये, सनातनच्या विरोधामध्ये तुमची भूमिका घेऊ शकता, ते ठीक आहे, पण अतिशय घाणेरड्या पातळीवरती ज्या पद्धतीने पेरियार किंवा बाकीच्या सगळ्यांनी गलिच्छ भाषेमध्ये टीका केली सनातन हिंदू धर्मावरती आणि ते एक धोरण राहिलेलं आहे, म्हणून चर्चेमध्ये एक फार चांगला आणि गंभीर मुद्दा समोर आलेला होता की आता मोदी त्या ठिकाणी ध्यानधारणा करतायत, त्यांचे फोटो येतील, ते भगव्या वस्त्रामध्ये बसलेले, त्याचं प्रमोशन केलं जाईल, त्याच्यावरून सनातन संस्कृतीच्या बाबतीमधलं ज्यांची ज्यांची आस्था आहे त्यांच्या अस्मितेला गोंजारल्या जाईल वगैरे, आणि म्हणून अशा पद्धतीनं ते काय म्हणता येईल त्याला की त्याचा उपयोग करून घेत आहेत. बरं, अगदी बरोबर आहे. समजा हा आरोप मान्य केला, ह्याचा दुसरा अर्थ काय होतो? जो चर्चेत आलेला मुद्दा होता नेमकं म्हणजे याचा अर्थ दुसरा असा होतो की जे टीका करणारे आहेत ते पण अशाच पद्धतीने उच्चवर्णीयांना शिव्या देऊन सनातन हिंदू धर्माला, हिंदू संस्कृतीला गलिच्छ भाषेमध्ये संबोधून बाकीचा जो वर्ग आहे त्याचं लांगुल चालन करायचं, त्याच्या अस्मितेला गोंजारण्याचं काम करत होते. म्हणजे तुम्ही पण परत उलट्या दिशेनं तोच वापर करून घ्यायला लागला. आणि हे फक्त आत्ताच्या निवडणुकीपुरतं नाही, दोन हजार चोवीसच्या गेली पन्नास एक वर्ष साधारणतः द्रविड सगळी पूर्णच्या पूर्ण चळवळ ही हिंदू धर्माला, सनातन हिंदू धर्माला शिव्या घालून बाकीच्यांची अस्मिता गोंजारण्याचंच काम करत होती. आणि हा पण तशा अर्थाने मग गुन्हाच आहे. ज्यांना कुणाला आज मोदी ध्यानधारणा करायला बसलेले आहेत आणि त्यांची ती जर प्रतिमा सगळ्यांच्या समोर जाणार असेल, पुन्हा पुन्हा ती दिसणार असेल आणि म्हणून काठावरचे जे कोणी मतदार असतील ते त्यांच्याकडे झुकतील असं वाटत असेल, तर उलट तुम्ही सनातन हिंदू धर्माला तेव्हाच्या सगळ्या उच्चवर्णीयांना शिव्या देऊन बाकीच्यांना सुद्धा त्याच पद्धतीने अंकित करून घेण्याचा प्रयत्न करत होते, असा तो आरोप करावा लागला. काय अडचण झालेली माहितीये का? एकोणीसशे नव्वदच्या नंतर त्या बाबरी मस्जिदच्या पतनाच्या नंतर पहिल्यांदाच एक घटना, एक फार मोठी आणि वेगळी घटना अशी घडली की मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचं हिंदू म्हणून एकत्रीकरण सुरू झालं. तोपर्यंत जाती जातीमध्ये विभागलेला, प्रदेशामध्ये विभागलेला, संस्कृतीप्रमाणे वेगवेगळा आहे असं सांगितलून त्यांना मध्ये फूट पाडणारा जो एक सगळा वर्ग होता तो सगळाच्या सगळा वर्ग संपूर्णपणे हिंदू ह्या नावाखाली एक यायला लागला. ही घटना एकोणीसशे नव्वद पासून मोठ्या प्रमाणात घडली. ज्या दक्षिणेमध्ये भाजपचा शिरकाव पण होणार नाही असं म्हणत होते, त्याच दक्षिणेमध्ये कर्नाटकामध्ये, त्याच्या पाठोपाठमध्ये तेलंगणामध्ये ज्या पद्धतीनं भाजपने राजकीय शिरकाव केला तो सगळ्यांना आश्चर्यचकित करतोय. त्याचं कारणच हे आहे की हिंदूंनी फार मोठ्या प्रमाणात हिंदू म्हणून एकत्र यायला सुरुवात केली आणि ह्या सगळ्याचं प्रतीक प्रत्यक्ष राज्यावर बसलेला जो आहे प्रमुख आहे आणि तो त्याचं सगळंच्या सगळं वर्तन सनातन हिंदूच्या आस्थाप्रमाणे, त्यांच्या अपेक्षेप्रमाणे, त्याच्या अस्मितेचे जे विषय आहेत त्याच्याप्रमाणे करताना दिसतो आहे. हा त्यांच्यासाठी सुखावणारा विषय आहे. केवळ पाचशे वर्षानंतर रामललाच्या मूर्ती तिथं प्रत्यक्ष विराजमान झाल्या मंदिरात आणि देखणा सोहळा झाला, इतकी गोष्ट नाहीये. ही अस्मिता पुन्हा प्रस्थापित झाली. ह्या अस्मितेला जे इतक्या हजारो वर्षामध्ये त्याला जी जखम केल्या गेलेली होती, तिच्यावरती जे आघात झाले होते ते दूर करून पहिल्यांदाच तिला काहीतरी सौख्यदायक असे क्षण प्राप्त झाले असं जे चित्र, आणि त्याला त्याचा राजा पाठीशी पूर्णपणे उभा राहतोय. जुन्या भाषेतला राजा आताच्या भाषेमध्ये निवडून दिलेला पंतप्रधान, हे चित्र दिसतं आहे आणि नेमका त्याला विरोध होतो आहे. त्याच्यावरची उसंतवाणी. कन्याकुमारीत मोदी लावी ध्यान, तलवार म्यान प्रचाराची. मौनात मोदींच्या केवढे हे बळ, उठे खळबळ विरोधात. कुणा वाटे आहे पब्लिसिटी स्टंट, तयाचे पेटंट मोदींकडे. कितीही उठवा टीकेची ही जोड, मोदी तया गोड बनविती. बोलून साधतो मौनात साधतो, सर्वांगी बाधतो मोदी त्यांना. तयाच्या जाळ्यात अडकती सदा, प्रचाराची अदा भावणारी. कांत विरोधींचा विस्कटला खेळ, निसटली वेळ हातातून, निसटली वेळ हातातून. मोदीच्या जाळ्यामध्ये विरोधक आपण अडकतात आणि त्याच्यानंतर त्यांचे जे सगळे हाल होतात ते फरफटत जातात. ते जे चित्र आहे ते प्रत्यक्ष जे मोदीचे मतदार आहेत त्यांना सुखावणार आहे. म्हणजे त्यांचा जो नेता आहे तो त्यांचा जो आस्थेचा विषय आहे त्या सनातनच्या बाबतीमध्ये त्याची जी प्रतिमा तयार होती आहे ती त्यांना भावणारी आहे. यासाठी बरं केवळ तेवढ्यावर थांबत नाहीये, तो मोठ्या प्रमाणात तो प्रचार करतोय, सक्रिय आहे. आणि हे विरोध करणारे नुसताच विरोध करतात, प्रत्यक्षामध्ये तेवढा प्रचारही करत नाहीये, सभाही घेत नाहीत, लोकांपर्यंत पोहोचतही नाहीयेत. हा तो स्वतःचा तर प्रचार करतोच आहे, आस्था विषय असलेल्या सनातन बद्दल सुद्धा त्यांची अस्मिता फुलवण्याचं काम करतोय आणि नेमकं त्याच्या विरोधामध्ये जे आहेत त्या सगळ्यांना उघडं पाडतोय. म्हणजे एकाच वेळीस या तीन तीन गोष्टी मोदी साधताना दिसत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.